आज घरकुलाच्या संदर्भात बैठक आयोजित केली होती. बाळापूर शहरामध्ये तीन हजार लाभार्थी असे आहेत, तीन हजार कुटुंब की ते अतिक्रमधारक आहेत, ते अतिक्रमात राहतात. जोपर्यंत त्यांना जागा आपण नियमानं करून देत नाही तोपर्यंत त्या लोकांना घरकुल मिळू शकत नाही. म्हणून त्या संदर्भात आज सीओ साहेबासोबत बैठक झाली. ह्या तीन हजार कुटुंबांना तात्काळ नियमाकुल करून त्यांना जागा देण्याच्या संदर्भात आज बैठकीत सूचना देण्यात आल्या. त्या संदर्भात उद्यापासून प्रोसेस चालू झाली. टेंडरची प्रोसेस, जे मापणी करून देणारे जे टेंडर असतात, सर्वे करणारे, ते सात दिवसाच्या टेंडर शॉर्ट टेंडर काढतील आणि मापणी करून ज्या लोकांकडे पाचशे स्क्वेअर फूट आहे, पाचशे स्क्वेअर फूट त्यांना फ्रीमध्ये मिळेल. ज्यांना हजार स्क्वेअर फूट पाहिजे तर पाचशे स्क्वेअर फूटचे त्यांना दहा टक्के रक्कम भरावी लागेल. ज्यांना दीड हजार स्क्वेअर फूट जागा ला-, लागेल त्यांना वरची जे हजाराच्या वर जे पाचशे आहेत त्याला पंचवीस टक्के रक्कम ते भरावं लागेल. म्हणजे हजार स्क्वेअर फूट पर्यंत दहा टक्के, पाचशे स्क्वेअर फूट पर्यंत फ्री, दुसऱ्या पाचशे पर्यंत दहा टक्के आणि तिसऱ्या पाचशे पर्यंत पंचवीस टक्के अशी अशी शासकीय रक्कम भरून यांना सर्व लोकांना तीन हजार कुटुंबांना लोकांना जागा नियमनाची प्रोसेस उद्यापासून आम्ही महानगरपालिका नगरपालिकेचे सीओ यांनी सुरुवात केली आणि या तिन्ही हजार लोक कुटुंबांना जागा त्यांच्यावर नावानं करून देण्याची जबाबदारी आमदार म्हणून माझी आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.